श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येते 21 नोव्हेंबरला म्हणजेच आज गुरुवारी या दिवशी आलेले आहे वर्षातील शेवटचा गुरुपुष्यामृत योग. लवकरच 2024 संपणार आहे आणि हा गुरुपुष्यामृत योग या वर्षातील शेवटचा असणार आहे. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येते तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा तयार होतो. हे पुष्य नक्षत्र इतके शुभ मानले जाते की सर्व देवी देवता या नक्षत्रांची पूजा करतात. या पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा देखील म्हटले जाते. या दिवशी देवांची पूजा अर्चा केल्याने व्यक्तीला जीवनातील प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश मिळते. पुष्याचा अर्थ असा आहे की पोषण करणारा, शक्ती देणारा, ऊर्जा देणारा, योग्य मार्ग देणारा आणि म्हणूनच या गुरुपुष्यामृत योगाला विशेष महत्त्व दिले जाते. या दिवशी अनेक जण आपली रखडलेली अडलेली कामे असतात तर ती पूर्ण करतात. ही कामे पूर्ण केल्याने त्या कामांमध्ये आपल्याला 100% यश मिळते. त्याचबरोबर या दिवशी सोने चांदी खरेदी करणे सुद्धा शुभ आणि फलदायी मानले जाते. या दिवशी जो पण व्यक्ती सोने चांदी खरेदी करतो त्या व्यक्तीवरती हे सोने चांदी मोडण्याची किंवा विकण्याचीही वेळ येत नाही. त्याचबरोबर या दिवशी अनेक शुभ कार्य सुद्धा केली जातात. ज्यांना गृहप्रवेश करायचा असेल तर या दिवशी कोणताही मुहूर्त जो आहे तर तो गृहप्रवेश करण्यासाठी बघितला जात नाही. गुरुपुष्यामृत योगावरती कोणत्याही वेळेमध्ये आपण हा गृहप्रवेश किंवा कोणतंही शुभ कार्य जे आहे तर ते करू शकतो. फक्त या गुरुपुष्यामृत योगावरती विवाह जो आहे तर तो केला जात नाही. विवाह करण्यासाठी हा गुरुपुष्यामृत योग योग्य मानला जात नाही. हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय देखील सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकता. आपल्याला 12 फुलवातींचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी कमी होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही 100% पूर्ण होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी काही सेवा सांगणार आहेत किंवा जो काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला गुरुपुष्यामृत योगाच्या शुभ मुहूर्तावरतीच करायचा आहे.
या गुरुपुष्यामृत योगाचा प्रारंभ गुरुवारी सकाळी 6:32 होणार आहे आणि या योगाची समाप्ती जी आहे तर ती दुपारी 3:52 समाप्त होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे, जी सेवा आहे तर ती या वेळेमध्येच करायची आहे. सकाळी 6:30 वाजल्यापासून ते दुपारी 3:45 वाजेपर्यंत हा जो मधला वेळ असणार आहे या वेळेमध्येच आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय केल्याने कोणते फळ प्राप्त होते, तर हा उपाय केल्याने तुमच्या नशिबात जे नाही ते सुद्धा तुम्हाला मिळते. गुरुपुष्यामृत योगावरती ज्या पण व्यक्तीने हा उपाय केला आहे त्या व्यक्तीला 100% या उपायाचे फळ जे आहे तर ते मिळालेलेच आहे. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसांपासून एखादी इच्छा असेल, मग इच्छा तुमची घर घेण्याबद्दल असेल, गाडी घेण्याबद्दल असेल, जमीन खरेदी करण्याबद्दल असेल, एखादी नोकरी मिळवण्याबद्दल असेल किंवा कुटुंबाची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा इतर तुमची कोणतीही पूर्ण इच्छा होण्याबद्दल असेल तर हा उपाय तुम्ही करून पहा. हा उपाय केल्याने 100% तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. तसेच तुमचं एखादं अडलेलं काम असेल, भरपूर दिवसांपासून तुम्ही ते काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असाल, परंतु प्रयत्न करूनही अगदी 100% तुम्ही ते काम पूर्ण करण्यासाठी दिले असेल, परंतु ते कामामध्ये तुम्हाला यशच मिळत नसेल तर तुमची अडकलेली सर्व पूर्ण होतील कामे, तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. त्याचबरोबर हा उपाय केल्याने साक्षात माता लक्ष्मीही तुमच्यावरती प्रसन्न होऊन तुमच्यावरती धनवर्षाव करेल. तुमच्या घरातील आर्थिक अडचणी या कायमच्या दूर होऊन गरिबी दरिद्रही देखील नष्ट होईल आणि तुमच्या आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाही. आता हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत, आपल्या देवघरातील देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहे. यानंतर तुम्ही 6:30 नंतर 3:45 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला फुलवातच लागणार आहे. फुलवात ही सर्वांनाच माहीत आहे. एक लांब वात असते आणि एक फुलवात असते. तर एक फुलवात आपल्याला पाहिजे पहिल्या दिवशी घ्यायची आहेत. ती शुद्ध गाईच्या तुपामध्ये तुम्हाला भिजवायची आहेत. शुद्ध गाईचं तूप नसेल तर जे तूप तुमच्याकडे आहे तर त्या तुपामध्ये तुम्हाला ती फुलवात भिजवून घ्यायची आहे. एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. तर तुमच्याकडे चांदीचा दिवा असेल तर चांदीचा दिवा अवश्य घ्या, नसेल तर तुम्ही मातीचा किंवा स्टीलचा कोणत्याही धातूचा हा दिवा घेऊ शकता. या दिव्यामध्ये तुम्हाला ही एक फुलवात आहे तर ही ठेवायची आहे. त्यामध्ये थोडंसं तूप घालायचं आहे. एक आसनही घ्यायचं आहे, आसनावरती तुम्हाला बसायचं आहे. एक फुलवात घालून तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. यानंतर तुम्हाला तुपाची जी काही इच्छा असेल, तुमची जी काही इच्छा असेल, ज्या कामासाठी तुम्हाला हा उपाय करायचा असेल, जसे की तुमचा संकल्प करायचा आहे, माता लक्ष्मीला नामस्मरण करायचं आहे आणि आता म्हणायचं आहे माझी ही इच्छा पूर्ण होऊ द्या, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे.
एकदा संकल्प करायचा आहे, परत परत करण्याची गरज नाही. संकल्प करून झाल्यानंतर तुम्हाला एक वेळा श्री सुक्तम पठणही करायचं आहे, एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचंही पठण करायचं आहे, 16 वेळा विष्णू गायत्री मंत्राचंही पठण करायचं आहे, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आणि 16 वेळा कुबेर मंत्राचं पठण करायचं आहे आणि 16 वेळा नवार्णव मंत्राचंही पठण करायचं आहे आणि एक माळ श्री स्वामी समर्थ अशा स्वामींच्या मंत्राचा जप करायचा आहे. आता ही सेवा तुम्हाला करताना फक्त 10 ते 15 मिनिटे लागतात. 15 ते 20 मिनिटांमध्ये ही जी काही सेवा असेल ती होऊन जाते. यानंतर दुसऱ्या दिवशी शुक्रवार आहे, तर शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला 2 फुलवाती घ्यायच्या आहेत. 2 फुलवाती ह्या तुम्हाला एकत्र करून घ्यायच्या आहेत. म्हणजे फुलवात ज्या समयीमध्ये आपण प्रज्वलित करतो त्या साईडने तुम्हाला ह्या 2 प्रज्वलित वाती करायच्या आहेत आणि दिव्यामध्ये टाकायचे, तूप घालायचं आणि पुन्हा हा दिवा प्रज्वलित करायचा. आणि ज्या सेवा मी तुम्हाला सांगितल्या आहेत त्या सेवा तुम्हाला पुन्हा करायच्या आहेत. मग या सेवा कोणत्या वेळेमध्ये करायच्या, तर तुम्ही या सेवा दिवसभरातून म्हणजे सकाळपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 हा जो टाईम असणार आहे या वेळेमध्ये या सेवा करायच्या नाहीत. यानंतर तिसऱ्या दिवशी तुम्हाला 3 फुलवाती घ्यायच्या आहेत आणि सांगितल्याप्रमाणे ही जी सेवा आहे तर ही तुम्हाला करायची आहे. असं तुम्हाला 12 दिवस ही जी सेवा आहे ती करत जायची आहे. तिसऱ्या दिवशी 3 वाती, चौथ्या दिवशी 4 वाती, पाचव्या दिवशी 5 वाती आणि लास्टला 12व्या दिवशी 12 वाती. अशा 12 दिवस तुम्हाला कंप्लीट झाले की 13व्या दिवशी तुम्हाला 11 वाती परत घ्यायच्या आहेत. परत 14व्या दिवशी तुम्हाला 10 वाती घ्यायच्या आहेत. असं तुम्हाला उतरत्या क्रमाने शेवटचा 24वा दिवस येतो, म्हणजेच ही सेवा 24 दिवसांची आहे. तर 24व्या दिवशी पुन्हा एक फुलवात घेऊन तुम्हाला ही 24 दिवसांची जी सेवा आहे तर ती करायची आहे. करून तर पहा, पण जो पण व्यक्ती ही सेवा करतो त्या व्यक्तीची प्रत्येक कठीणातील कठीण इच्छा ही 100% पूर्ण होते. अनेक जणांना या सेवेचे फळ जे आहे ते मिळालेलेही आहे. आता तुम्ही ही सेवा सुरू केली आणि तुम्हाला अचानकच मध्ये अडचण आली, तुम्हाला बाहेरगावी जावं लागलं किंवा सुतक पडलं किंवा मासिक धर्म आला, तर अशा वेळी काय करायचं? तर तुम्ही ही सेवा 4 दिवस केली आणि 5व्या दिवशी तुम्हाला जर अडचण आली तर तुम्हाला ही सेवा चौथ्या दिवशी बंद करायची आहे. आणि यानंतर तुम्ही जितक्या दिवस ही सेवा केली आहे नाही, म्हणजे चौथ्या दिवशी बंद केली, पुढे 2 दिवस ही सेवा तुमच्याकडनं घडलीच नाही, तर तुम्हाला ते 2 दिवस सोडून पुन्हा 5व्या दिवसापासून ही सेवा चालू करायची आहे. म्हणजे चौथ्या दिवशी आपण ही सेवा बंद केली होती तर आपल्याला 5व्या दिवसापासून ही सेवा जी आहे तर ती कंटिन्यू करायची आहे, पुन्हा पहिल्यापासूनच करायची गरज नाही. तर अशी ही सेवा आहे. असा हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला गुरुपुष्यामृत योगावरतीच करायचा आहे.
नक्की करा. वर्षातील शेवटचा गुरुपुष्यामृत योग आहे. जर तुमच्या नवीन वर्षामध्ये तुमचे काही स्वप्न असेल, ते तुम्हाला पूर्ण करायचे असेल तर तुम्ही तसा संकल्पही करू शकता. ही सेवा यावर्षी म्हणजेच वर्षातील शेवटचा गुरुपुष्यामृत योगावरती अवश्य करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. कमेंट बॉक्समध्ये सुद्धा नक्की लिहा श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव.